काय काय भेटलं? एक मिनिट, काय काय दिलं? तर आता आपण आहे तो लोणंदमध्ये आणि तुम्ही बघू शकता अन्नदान वगैरे आपल्याला पूर्ण दिसतंय आणि मार्केट पूर्ण गजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा फुगेवाले आलेले आहेत, इकडं फरसाणवाले आलेले आहेत पूर्ण फरसाण आपलं, त्यानंतर आपण त्याला हलवाईवाले म्हणू शकतो. इथं गरमागरम जलेबी चालू आहे. हे बघा. नमस्कार काका, नमस्कार नमस्कार. जलेबी वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण मार्केट गजबजलेलं आहे, तुम्ही बघू शकता कंटिन्यू. तर मित्रांनो आज मी आहे लोणंदमध्ये आणि जे काही आपण म्हणू शकतो की वारकरी बांधवांचं जीवन कसं असतं ते तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, एक दादा आहे, त्याचं वय फार कमी असेल पण तो स्वतः कपडे धुतोय. हे बघा, वारकरी म्हटलं नुसतं असं नसतं हो, अंगावर का तुम्ही इस्त्री केलेले कपडे घेऊ येऊ, येऊ शकता असं शक्य होत नाही. हे बघा स्वतः बिचारा कपडे वगैरे धुतोय. दादा किती वय आहे तुझं?
माझं अठरा वय.
अठरा वय आहे.
हो.
कुठून गेली वारी?
अ, आता दोन वर्ष आले मला.
दोन वर्षापासून वारी करते.
हो.
काय वाटतं तुला वारी करून?
वारीमध्ये खूप आनंद येतो.
खूप आनंद येतो.
हो.
किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
आमचा तरी एकशे पन्नास जण आहेत.
एकशे पन्नास जण आहेत.
हो.
तर शाळेत जातो
हो जातो, पण आता कॉलेज बंद केलंय आणि अध्यात्मामध्येच पडलेलं आहे आता. म्हणजे ते शिक्षण घेतो.
असं आहे का?
लोक महाराज वारकरी शिक्षण संस्थेत बसायचंय, तर आता थोडंफार व्याकरणाचा अभ्यास चालू आहे.
गाव कोणतं आहे?
माझं कर्जत.
त्याचा भाऊ आलेला आहे आणि इथं बघा पूर्ण टेंट लावलेले आहेत, जिथं जागा मिळेल तिथं राहतात. हे बघा इथं टेंट आहे, तर पाण्याचं ट्रॅक्टर येते, बघू शकता तुम्ही. पाण्याचं नियोजन अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर इथं महाराज, महाराज नमस्कार. मला मगाशी महाराजांनी हात दिला, पण हे प्रॉपर वारकरी म्हणजे स्वतःचे कपडे स्वतः धुतात.
नमस्कार.
किती वर्षापासून करतात महाराज?
माऊली सात वर्ष झाले.
सात वर्ष झाली. कसं वारी करून काय वाटतं?
वारी करून खूप आनंद मिळतो जीवाला.
हा ना,
आम्ही आळंदीला असतो शिकायला जोग महाराज संस्थेमध्ये.
असं आहे का? मी दिघीतला जे.
हा हो का?
हा, तर किती वर्षापासून करताय दादा?
सात वर्ष झाले, सातवी वारी.
सात वर्ष करताय. आता या गळ्यात बरंचसं माळा दिसत आहे, ती या कोणत्या आहेत नेमका? माऊलींच्या आहेत का अजून बरंच काही आहे?
या माऊलींच्याच नावाचे आहे.
एक मिनिट हा.
याच्या गळ्यात ज्या माळा दिसत आहेत मला, या कोणत्या आहेत?
त्या तुळशीच्या माळा आहे, पवित्र तुळशीच्या माळा.
पण या दादाच्या मला गळ्यामध्ये फक्त दोन दिसत आहेत, तुमच्या गळ्यामध्ये मला कमीत कमी ना एक पंधरा एक तरी दिसत आहेत.
हा, पंधरा माळी. मला म्हणजे लोकांना सोनं घालायला आवडतं, मला माळे आवडतात.
हां, अतिशय महत्त्वाचा विषय. दादाने मन जिंकली की लोकांना सोनं घालायला आवडतं, पण मला ते माळ म्हणजे त्याला आपण भक्ती म्हणू शकतो, भक्ती जास्त करायला आवडतं.
हा.
अतिशय सुंदर. आणि स्वतः बघा दादा स्वतः स्वतःचे कपडे स्वतः धुतोय, याला म्हणतात खरं ओरिजिनल वारकरी याला म्हणतात. स्वतःची कामं स्वतः करावी लागतात. मित्रांनो, वारकरी जे म्हटले ना ते स्वतःची कामं स्वतः करावी लागतात. सकाळी लवकर उठावं लागतं, हरिपाठ असेल का तुम्ही सिटीमध्ये नऊ वाजता उठणार असं चालत, हे तर सहा वाजताच रेडी असतात, कपडे वगैरे धुत आहेत आणि यांना कमीत कमी महिनाभर हे असतात, स्वतः कपडे वगैरे धुतात.
स्वतः कपडे धुवायचे.
काय म्हणता बाबा? बोला.
काय आताची वारी करतो, चाळीस वर्ष झाली, चाळीसावी वारी.
चाळीस वर्ष झाले असं आहे का? गाव कोणतं आहे?
गाव नातेपुते, माळशिरस तालुका.
तुम्ही इथलं घेत नव्हते. काय वाटतं तुम्हाला ही वारी करून?
वारीमध्ये एकदम बरं वाटतं.
बरं वाटतं. किती वर्ष करणार अजून?
आता होई तर पण करायचं.
अतिशय महत्त्वाचं आहे, मरते दम तक आपण म्हणू शकतो. वारी ते करणार आहेत. आणि इथं टेंटमध्ये बघा ज्येष्ठ मंडळी आहे, आराम कशी करत असते बघा तुम्ही, कारण तीस पस्तीस किलोमीटर कंटिन्यू चालतात महिनाभर त्यांचं चालणं असतं. नमस्कार बाबा.
नमस्कार.
हे बघा बाकी झोपलेले आहेत, बाकी ते आजी वगैरे तिकडे झोपलेले आहेत. पाणी पावसाचं हा तंबू खूप सुंदर बनवलेला आहे आणि इथं हे दादा पण थोडेसे आराम करतायत. तर मित्रांनो थोडंसं त्यांना आराम तर पाहिजे, कारण चालणं असं अडीचशे तीनशे किलोमीटर चालणं असतं. इथं कपडे वगैरे वाट टाकलेले आहेत. त्या वारीचं पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे.
प्रश्न मार.
थोडं बाकीच्या नवी घ्या तुम्ही. इथं मध्ये मला थोडंसं लाकडाची वखार दिसते, तिथला मी व्हिडिओ घेतोय. तुम्हाला मी आतलं थोडंसं वखारचं दाखवतोय.
लाईट गेली का?
इथं इथं ज्येष्ठ मंडळी बसले, जिथं मी तिथं जागा. नमस्कार नमस्कार बाबा, कोणत्या गावाचे आहेत?
टेकलाय तरी
नमस्कार. बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातले.
किल्लारी.
झाली शेतीची कामं झाली होती?
किल्लारी. हां.
पाऊस पडला का गावाला?
हा, पडला. पाऊस पडला का?
आता वारी करून कसं वाटतंय?
छान वाटतं. हां.
छान वाटते.
हो.
किती वर्ष करणार तू वारी?
पंचवीस बोले.
पंचवीस वर्षापासून तुम्ही करतायत, अजून किती वर्षापर्यंत करणार आहेत?
हो. हातपाय माऊली तो येईपर्यंत याचा पण.
अतिशय महत्त्वाचा विषय, शेवटच्या क्षणापर्यंत ते वारी करणार आहेत.
जय हरी माऊली.
इथं काही ज्येष्ठ मंडळी आराम करते, हे तुम्ही बघू शकता. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तुमचं काय बॅगेत काय चालू होतं? <laughs> बॅग सोबत घ्यायची फक्त, आणि जिथं जागा भेटली झाडाच्या खाली तिथं टाकून झोपायचं.
काय नाही, सामान ठेवलं होत मध्ये. हो हो, टाकून द्यायचं.
कसं वाटतंय वारी करून?
लय मस्त.
त्यांची घेतली थोडंसं, सर्वांना घेतोय मी. तर पुढं पण आपल्याला काही मंडळी दिसते, आराम करते, झोपते, झोपलेली आहे. नियोजन आहे महिला वर्गांचं, हा नियोजन आहे, जिथं जागा मी तिथं ते राहतात.
इथं पण काही ज्येष्ठ मंडळी आहे, दुपारी थोडा आराम करते. नमस्कार बाबा.
नमस्कार, जय हरी जय हरी.
<laughs> काय वाटतंय? बरं वाटतंय? तर वातावरण मी थोडं गार आहे ना, म्हणून काही एवढं उन्हाचा त्रास नाही. नमस्कार. <laughs> अरे नमस्कार काका, स्वतः करतायत का?
हा.
स्वतः त्यांनी साहित्य आणलेले. अतिशय सुंदर आहे हे. वारकरींचं दिवसाला रोजची ही त्यांची कामं, म्हणजे जसं दुपारी जसा वेळ भेटला आराम, नंतर स्वतःची दाढी वगैरे स्वतः करणे, नाही तर करून घेणे.
हा लातूर.
कोणतं गाव आहे?
लातूर.
लातूरचं आहे. पाऊस पडला का गावाला?
तालुका निलंगा.
तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
कोणता?
तालुका निलंगा.
एक मिनिट हा. तालुका कोणता आहे?
निलंगा.
निलंगा, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर. पाऊस पडला का गावाला?
पडलाय पडलाय.
शेतीची कामं झाली होती?
हा, पेरण्या बिरण्या झाल्या आता म्हणून आला माऊलीच्या वारीला. पेरणी
जर शेतीची कामं अपूर्ण राहिली असती तर तुम्हाला काय वाटलं असतं? आले असते तुम्ही वारीला?
नाही येत नव्हतो.
नाही, नाही, नाही,
म्हणून समजे कामं झाली
एवढे आला.
म्हणजे तुम्ही पूर्ण कामं करून आली.
पूर्ण कामं
एका घरातले पूर्ण सदस्य आलेले आहेत का असं?
कोण कोण दोघं, कोण एक जण, कोण दोघं,
आपलं सवडी सवडी प्रमाण.
हा, सवडी परमान जास्तीत
सर्वात महत्वाचा प्रश्न, वारी करून कसं वाटतंय?
आनंद वाटतोय ना.
आम्हाला छान वाटलं. आनंद वाटतोय आम्हाला.
आनंद
आनंद वाटतोय.
<laughs> जिथं जागा भेटली तिथं राहायचं.
हा, हा, हा,
माऊलीनं आम्हाला सांभाळून.
मोह माया त्याग सर्व सोडून
नाही, नाही, सोडून.
नाही नाही, काही नाही.
<laughs> तर इथं पण काही ज्येष्ठ मंडळी बसलेली तुम्ही बघू शकता. जिथं जागा मिळाली झा झाडाखाली. ही खरं वारकरी जो संप्रदाय आपण म्हणू शकतो ना, पहिल्यापासून असंच ते आपल्या भाषेत स्ट्रगल म्हणू शकतो, ते करत आलेले आहेत. हे बघा, आणि हा पूर्ण अकलूजचा रोड आहे मित्रांनो. कंटिन्यू बघा, इथं काही ज्येष्ठ मंडळी आहे जी आराम वगैरे करते, कारण तीस पस्तीस पस्तीस किलोमीटर चालणं ना दिवसाला, पस्तीस किलोमीटर चालणं असतं ना. उद्याचा मुक्काम कुठे आहे? माझ्यामध्ये उद्या रिंगण पण आहे बहुतेक.
रिंगण पुढं आहे,
असं आहे का?
रिंगण वाखरीला.
हो, वाखरी.
असं आहे का?
उभा रिंगण इथं.
त्यामध्ये इथंच कुठेतरी रिंगण आहे जवळपास. चला धन्यवाद. ते गाव इथं जामर लावले, नेट चालत नाही असं बहुतेक वाटतं. पाण्याचं टँकर आणि हे पूर्ण नियोजन चालू आहे. कपडे वगैरे धुणं बघू शकता तुम्ही.
हा, चालतंय माऊली, चालतंय. काय करा तू शिकायला लागतं माऊली सगळं, बरं का माऊली?
हा.
वारी झाल्यावर सगळं शिकायला लागतं तरच वारी आहे.
असं आहे ना?
बरोबर का माऊली?
वारी शिकायसाठी असते.